हे आहेत आदरणीय माननीय वंशा काका चिंबडा आणि ती त्यांच्या शेतामध्ये उभे आहेत. या भाताचं शेताचं नाव आहे लक्ष्मी लक्ष्मी सतरा.
सतरा.
हे काका असे दरवर्षी वेगवेगळे प्रयोग करत असतात. हे भाताचं वैशिष्ट्य असं की आज त्या काकांच्या कमरेपर्यंत आलेलं आहे, पण कमरेच्या वर येऊन छातीपर्यंत हे भात येऊन हे भात पिकाच्या वेळेस एवढं उंच होईल हे काकांची ते खात्री आहे. आणि काका हे दरवर्षी अशा प्रकारचे भात लावत आहेत. माझ्या माहितीनुसार हे भात काकाच्या सांगण्यानुसार हे भात कुणाकडे हे असं उंच भात नसणार. हे काका हे मागील खूप वर्षापासून हे भात आणि हे भात लावत आहेत. हे भाताचं वैशिष्ट्य असं की कमरेपर्यंत जरी जरी आले पण त्यांना त्याला निसवता निसवता ते छातीपर्यंत आलं आणि याच्या लोंब्या आणि त्या लोंब्यापासून प्रत्येक ठिकाणी अजून एक कोंब फुटतील. म्हणजे थोडंसं भात जरी लावलं, मूठ तरी बारीक असला तर अजून मूठ फुटून ह्या भातामध्ये खूप चांगलं पीक येतं. असे हे प्रयोग करणारे विक्रमगड तालुक्यातील वंशा काका चिंबडा, जिल्हा पालघर. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.